नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचा विध्यार्थ्यांना आधार, शेकडो विध्यार्थ्यांना मोफत शासकीय दाखल्यांचे वाटप. खालापूर तालुक्यात समाजोपयोगी कार्यक्रम राबवित जनतेची सेवा करण्यात अग्रेसर असलेले नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि तहसील कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून साजगाव प्राथमिक शाळेतील सभागृहात विद्यार्थ्यांसाठी मोफत शासकीय दाखले वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सभापती आणि नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष नरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडल अधिकारी भरत सावंत, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवले, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, माजी सरपंच भाऊ गायकवाड, तलाठी रणजित कवडे, वैशाली बावा, भूमिका लदगे, जयश्री मोरे, दत्ता करपे, महसूल सहाय्यक पल्लवी रामटेके, विद्या ठाकरे, कोतवाल संजुल पाटाले, अरुण हातमोडे, हरी दरोडा, सचिन वाघ यांसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान नेहमीच अशा प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन करीत असते. महिला तसेच युवकांच्या विकासासाठी हे प्रतिष्ठान सतत अग्रणी असते. नेहमीप्रमाणे याही वर्षी 10वी आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले एकाच ठिकाणी मिळावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा आर्थिक आणि वेळेची बचत व्हावी, या दृष्टिकोनातून साजगाव येथे होनाड, आतकरगाव आणि साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत शासकीय दाखले वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेत प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले काढून घेतले. या दाखल्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांनी खालापूर तहसील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागल्या नसल्याने आर्थिक बचतही झाल्याने विद्यार्थी आणि पालकांनी नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष नरेश पाटील यांचे आभार मानले.
आपलं खालापूर तहसील कार्यालय, ग्रामपंचायत सातगाव आणि या पंचक्रोशीतील तिन्ही गावातील ग्रामपंचायतीमधील सर्व तरुण सहकारी हे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी असू द्या, वयोवृद्धांसाठी असू द्या, महिलांसाठी असू द्या, वेगवेगळे उपक्रम छोटे मोठे राबवत असतात. आणि आता शाळा कॉलेज सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जी गरज असते दाखल्यांची, तर खालापूरला गेल्यानंतर तिथे त्यांना सहकार्य होतंच, परंतु आपण या पंचक्रोशीमध्ये एका ठिकाणी सर्व प्रकारचे दाखले जर वितरित केले तर विद्यार्थ्यांची अधिक चांगली सोय होते. आणि यासाठी आपलं तहसील कार्यालय म्हणजे तहसीलदार साहेब असू द्यात, सर्व अधिकारी वर्ग असू द्यात, कर्मचारी असू द्यात, नेहमी आम्हाला या कामासाठी सहकार्य करत असतात. आणि या तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि सर्व सदस्य हे या उपक्रमात भाग घेत असतात आणि नेहमीच ते चांगल्या कामांमध्ये सातत्याने कसं लोकोपयोगी कामं करता येतील यासाठी प्रयत्नशील असतात. त्याचाच भाग म्हणून आज हा दाखले वाटपाचा कार्यक्रम आज आपण इथे सासगाव ग्रामपंचायतीमध्ये तहसील कार्यालय, या तिन्ही ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीतील तरुण सहकारी यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या दाखले असतील, संजय गांधी योजनेचे काही प्रकरण असतील, ते आज इथे जर त्यांनी त्याच्या बाबतीत उत्पन्नाचा दाखला असेल, अशा प्रकारचे विविध दाखले त्यांना इथे एका जागी मिळतील, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा यासाठी हे प्रयोजन आहे.
सर्व लोक एकाच ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये गर्दी करत असतात आणि दाखले मिळण्यासाठी फार विलंब असा लागत असे. आणि त्यामुळेच आता या शाळा वगैरे चालू आहेत आणि दाखला वगैरे याची अत्यंत आवश्यकता असल्यामुळे आपल्याला या परिसरातील सर्वांसाठी खरं तर नरेशदादांनी आपल्याला एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध हे केलं, त्याबद्दल मी आमच्या या संपूर्ण परिसराच्या वतीने सर्वप्रथम नरेशदादांचं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो की हे काम खालापूरला 3 दिवस जायला लागतो. खरं तर बघितलं तर जर एखादा दाखला मिळायचा असला तर तिथून तो पंचावण्यासाठी परत तलाठी कार्यालयामध्ये येतो, तिथं परत तलाठी उपस्थित असतात आणि मग नंतर आम्हाला फोन करतो. आपण या ठिकाणी एवढी चांगली की एकाच ठिकाणी या ठिकाणी दाखला मिळणार आहे आणि संपूर्ण गैरसोय या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांची व आपली निघून जाणार आहे. त्यात अत्यंत म्हणजे जातीचा दाखला सुद्धा या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी मिळणार आहे. तर माझं या ठिकाणी विनंती होती, आपण सर्व ठिकाणी या परिसरात बोर्ड लावलेले आहेत आणि आपली सोय या ठिकाणी नरेशदादा केली. मी पुन्हा एकदा या प्रतिष्ठान, नरेशदादा प्रतिष्ठान आणि शासकीय कर्मचाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण वेळेवर उपस्थित राहून या ठिकाणी हजेरी लावून कार्यक्रमाला सुरुवात केली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद विशेष.